दे बाई दे जोगवा दे आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुझी शेंदुराची मूर्ती, आई अंबाबाई तुझी शेंदुराची मूर्ती, पायऱ्यावरी लावेल कापुराच्या ज्योती. आता जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुझ्या कानामध्ये झुबा, आई अंबाबाई तुझ्या कानामध्ये झुबा, तुझ्या दर्शनाला तुझा बाळ आहे उभा. आता जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे.